भारत इंग्लंड कसोटी मालिकेतील चौथ्या सामन्यापूर्वी भारताला मोठा धक्का बसलाय. मँचेस्टर येथे सरावादरम्यान भारताचा स्टार वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग जखमी झाला आहे. त्यामुळे तो चौथ्या कसोटीत खेळणार की नाही याबाबत शंका आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती. नमस्कार, मी आकाश खेंगले, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करतो. सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात कसोटी मालिका सुरू आहे. तिसऱ्या कसोटीत लॉर्ड्स येथे भारताला पराभव पत्करावा लागला. आता मँचेस्टर येथील चौथ्या कसोटीसाठी भारतीय संघ जोरदार तयारी करतोय. मात्र सरावादरम्यान भारताचा डावखुरा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग जखमी झाला आहे. गोलंदाजी करताना अर्शदीपच्या हाताला दुखापत झाली आहे, अशी माहिती सहाय्यक प्रशिक्षक रायन टेन डोशेट यांनी दिली आहे. अर्शदीपने यापूर्वी या कसोटी मालिकेत पदार्पण केलेले नाही. मात्र त्याला इंग्लंडमधील खेळाचा अनुभव आणि डावखुऱ्या गोलंदाजीमुळे संघ व्यवस्थापन संधी देण्याच्या विचारात होतं. आता त्याच्या दुखापतीमुळे बीसीसीआय आणि संघ व्यवस्थापन चिंतेत आहे. सध्या भारताची गोलंदाजी हा चिंतेचा विषय आहे. जसप्रीत बुमराह केवळ तीन सामने खेळला आहे, तर प्रसिद्ध कृष्णा आणि शार्दुल ठाकूर यांना सातत्यपूर्ण कामगिरी करता आलेली नाही. अशा परिस्थितीत अर्शदीप सिंगच्या दुखापतीने संघापुढील आव्हानं वाढली आहेत. आकाशदीप आणि मोहम्मद सिराज यांच्यावरच आता टीम इंडियाच्या गोलंदाजीचा मदार आहे. अर्शदीप सिंगच्या अनुपस्थितीत भारताला गोलंदाजीची रणनीती बदलावी लागू शकते. इंग्लंडच्या बेन स्टोक्स आणि जो रूट यांच्यासारख्या फलंदाजांना रोखण्यासाठी भारताला अचूक आणि सातत्यपूर्ण मारा करावा लागेल. नितीश रेड्डी किंवा अन्य गोलंदाजाला संधी मिळू शकते, मात्र अर्शदीपच्या डावखुऱ्या गोलंदाजीची कमतरता भारताला जाणवू शकते. बीसीसीआयने अद्याप अर्शदीपच्या दुखापतीबाबत अंतिम निर्णय जाहीर केलेला नाही, मात्र त्याच्या अनुपस्थितीत संघाला नवा पर्याय शोधावा लागेल. अर्शदीप सिंगच्या दुखापतीने भारताच्या चौथ्या कसोटीतील रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ या आव्हानावर कसा मात करणार याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागलंय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.